पाणी किती पाऊस झालाय बघ, किती पाणी आहे आपल्या गोदावरी नदीला.
पूनम काय बनवती?
आज मी मस्त वडापाव बनवणार आहे, पाववडे. बाहेर खूप छान पाऊस चालू आहे, मग गरमागरम पाववडे होतात ते आपल्याला.
हो का? हम्म, हम्म.
आत्ताच आम्ही बाहेरून आलो, वाटलं होतं बाहेरच खावं, पण मग बाहेरचं खाणं सारखं सारखं चांगलं नसतं, म्हणून म्हटलं आज घरातच बनवूया आपण. तर पाववड्यांमध्ये तेलसुद्धा जात नाही काहीच, बघू शकता तुम्ही, सोडा वगैरे काहीच वापरायचा नाही. आणि आता रेडी होईल आपला मस्त पाववडा गरमागरम. आणि पाववडा टाकताना असा उलटा टाकायचा, म्हणजे त्याच्यावरचं बेसन पीठ आहे ना ते खाली जात नाही. तर रेडी आहे आपले गरमागरम पाववडे, मस्त हिरवेगार चटणीसोबत खाऊन घ्यायची. झाले ना पाच मिनिटात रेडी. झूम करायचं. बघू शकता मस्त छान झालाय, मध्ये अजिबात तेल गेलेलं नाहीये. मी वड्यांमध्ये अगोदरच कोथिंबीर, एक हिरवी चट मिरची, ओवा, जिरे दळून टाकलं होतं पिठामध्ये, त्याच्याने चव छान येते. आणि बाहेरचं तेलकट मुलांना देण्यापेक्षा आणि आपणही खाण्यापेक्षा घरात बनवून खाल्लेलं कधीही चांगलंच असतं.